हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांना वंदन करतो. सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणूक 2025, सह्याद्री परिवर्तन पॅनलचे प्रमुख आदरणीय या कराड उत्तरचे आमदार मनोजदादा, आदरणीय व्यासपीठ आणि सह्याद्री कारखाने सर्व सभासद, मसूरच्या सभेमध्ये सर्व आम्ही पैलवान मित्र आणि आमच्या गाववाल्यांनी निर्णय घेतला की आदरणीय दादांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि तो पाठिंबा देत असताना मोठ्या ताकदीनिशी आम्ही सर्व कारखान्या कार्यकर्त्यांच्या सह दादांना आम्ही पाठिंबा दिला. पाठिंबा देत असताना दादांना कुठली आमची शर्त घातली नाही आम्ही, की कुठलं दादा आम्हाला पद मिळावं, काय मिळावं, काही दादांना घातलं नाही आम्ही. एका पैलवानाचं पोरगा आहे, आमदार झाले आणि त्याच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे, एवढीच एक भावना होती त्या पाठीमाग. दादांना मी विचारलं 4-5 दिवसानंतर की दादा, जी तुमच्या बरोबर लोक विधानसभेला होती ती लोक दादा कुठं दिसेनात. दादा म्हणलं त्यांनी सह्याद्रीची उचल घेतली. उचल घेतली होती 21 कोयतं तयार करायची, कोयतं झालं 17 आणि त्या 17 कोयत्याची राखान आमच्या गावचं चिटबई ठेवलंय. भू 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 फुकायचं नुसतं आणि घरी जाऊन झोपायचं. आज वेताळ असलेल्याचा खरंच लाज वाटते मला. नुसत्या 25 लाख रुपयात विकला तू. भाऊ म्हणून मला अभिमान वाटायचा की माझा भाऊ भाजपचा एवढ्या मोठ्या पदावर आहे. आज प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे राहायचं सोडून स्वतःची किंमत मोजली. आज मनोज दादाला सोडलंस तू. मनोज दादा जवळ तुझ्या बरोबर होत तो परंतु टिकाव होतास, तो आता भंगारला माप घालायच्या मापाचा विकाव झाला. पालीच्या सभेमध्ये माझ्यावर टीका केली.
मला सांगा, आज संग्राम बापू असतील किंवा मनोज दादा असतील, दादा ज्यावेळेला आमदार झाले त्यावेळेला दोघं शड्डू मारतानाचा क्षण तुम्हाला कसा वाटला? आज जयाभाऊ असतील किंवा शेखरभाऊ असतील, शिवेंद्रराजे असतील किंवा उदयनराजे भोसले असतील, आज ही भावाभाव एकत्र असल्यामुळे आज ही मोठ्या स्थानावर आहे. आज क्यू करा वाटते आमच्या भावाची, त्याच्या बुद्धीची, की एखादा आपला भाव आज एखाद्या ठिकाणी येत असलं तर त्याची चेष्टा जर करत असेल तर ही लोकशाहीला आणि त्या पक्षासाठी किती धोक्याची घंटा असेल तुम्ही विचार करा. आज 2000 ते 2005 या काळामध्ये आमचे बंधू सुरली गावचे उपसरपंच होते, ते आदरणीय बाळासाहेब पाटलांच्या राष्ट्रवादीचे उपसरपंच होते. त्यांना उपसरपंच आमचे चुलते जयसिंग पाटील यांना उपसरपंच केले, नवनाथ पाटलांचे चुलते. त्यांच्या घरात भांडणं लावली उपसरपंच, त्याला केला उपकाराची परतफेड म्हणून. आणि 4 वर्ष भांडणं चालली, गाव कट्टाळला अक्षरशः. त्याला 5 साली दादा हाकलून दिलं सातारला आणि 9 साली मी नातानं त्याला सातारावरनं सुरलीत आणलं. विनायकला सगळी स्टोरी माहित आहे. एक बाबा तरुण तरुण आपण या गावाचं काहीतरी चांगलं करूया. 2009 सालची इलेक्शन लागलं, आम्ही बाळासाहेब पाटलांच्या बाजूला होतो, दादा पण होते आमच्या बरोबर. अतुल बाबांचा त्यांनी प्रचार केला म्हणजे घड्याळाचा, तरी सुद्धा आम्ही आदरणीय बाळासाहेब पाटलांना 83 मतं जास्त पाडली. तिकडची पार्टी सोडून आम्हाला जॉईन झाला लगेच. ग्रामपंचायत जिंकली आम्ही, सोसायटी जिंकली. 2014ला धैर्यशील दादा काँग्रेसच्या चिन्हावरती उभे राहिले, तेव्हा ते काँग्रेसमध्ये होता. म्हणजे भाजपचा इतिहास सांगतोय मी, भाजपचा प्रामाणिक इतिहास ही सांगायचं चाललंय माझं. हाताचा प्रचार केला आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही बाळासाहेब पाटलांच्या बाजूने होतो, बाळासाहेब पाटील आमदार झाले. 2017ला आदरणीय दादांनी त्याला AB form दिला भाजपचा, म्हणून झेडपीला 3 नंबरला गेला. निवास दादांनी त्याला पाडलं. 2019 साली त्यानं प्रचार केला धनुष्यबाणाचा. कमळ कुठे दिसते का तुम्हाला इथं? 2019ला प्रचार केला आणि 2015ला त्याच्या ताब्यात गावानं आमच्या ग्रामपंचायत दिली 20 सालापर्यंत.
एकही विकास काम केलं नाही. तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवू शकता. माझा विरोधक आहे म्हणून मी बोलत नाही किंवा मला लय राग आलाय म्हणून पण मी बोलत नाही. 1 किलो डांबर का 1 किलो कॉन्क्रीट तरी सुरलीत आणलं नाही. नुसता गावाला ते त्रास द्यायचा, ग्रामसेवकाला त्रास द्यायचा, एवढंच 5 वर्ष निघून गेली. तो म्हणाला 25 वर्ष ग्रामपंचायत आमच्या ताब्यात राहणार. माणसं तर आता वाटच बघत बसली होती. 20 साली ग्रामपंचायत इलेक्शन लागलं, आमच्या 5 सीटा आल्या, त्यांच्या 7 सीटा आल्या. बायकाच्या पाताळात रडायला लागले, मुंडकं घालून पडल्याहून ग्रामपंचायत गेल्यावर. मी गाफील होतो, मी असा होतो. अशी अवस्था. आणि मतदारसंघात एवढ्या बाता मारायच्या आणि एका चांगल्या नेत्यावर टीका करायची, कुणाची तरी उचल घेऊन. ह्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ कधी सुद्धा सहन करणार नाही, लक्षात ठेवा. आदरणीय दादांना पाठिंबा द्यायचं अजून एक आमचं कारण आहे की छत्रपती संभाजी महाराज यांचा वध करणारे औरंगजेब यांचा तंबूचा कळस ज्या संताजी घोरपडेने तोडून आणला, त्या संताजी घोरपडेचे वंशज म्हणजे आदरणीय आपले आमदार साहेब आहेत मनोजदादा घोरपडे. एका लढवय्या मराठी घराण्याचा वारसा चालवणारी संघटना ही. आज चंद्रहार दादा पाटील माझे मित्र आहेत. संताजी घोरपडे यांचं मूळ गाव हे सांगली जिल्ह्यातील भाळवणीची चंद्रहार पाटलांचं गाव आहे. आज ते मूळ गाव संताजी घोरपडे यांचं. तर चंद्रहार दादा आदरणीय साहेबांचे पाहुणे आहेत, बाळासाहेब पाटलांचे. दादांना म्हटलं आता पाहुणं पै बघून चालणार नाही, आपल्याला भावकीला सपोर्ट केला पाहिजे. भावकी महत्वाची आहे, कारण दोन घोरपडे एकत्र आणली आणि घोरपडे काय लढते ती ही मी कुस्ती चंद्रहार पाटलांच्याकडे बघितलं आणि राजकारणात मनोज दादांच्याकडे बघितले. अतिशय लढवय्या व्यक्तिमत्व असणारी घोरपडे कंपनी आहे. आज पडळ सारख्या ठिकाणी त्याने आज दुष्काळी पट्ट्यामध्ये कारखाना चालवला आहे. कुदळ मारल्यापासून तो कारखाना 11व्या महिन्यामध्ये त्या कारखान्याने साखर काढली. खूप ज्ञान असलेली सहकारमधली आज ह्या गोष्ट लोक आहेत. मी आणि दादा आम्ही हणबरवाडी धनगरवाडी योजनेच्या उद्घाटनाला गेल्या 15-20 दिवसामध्ये दादाने मला नेलं होतं. कुठलं कुठलं गाव? गायकवाडवाडीमध्ये तात्या पण होते. तर त्या गावातील महिला अक्षरशः रडत होत्या. इथे गायकवाडवाडीतील लोक असतील. गायकवाडवाडीचा जर जन्म धरून त्याला 500 वर्षाचा असेल तर 500 वर्षामध्ये गायकवाडवाडीमधलं सर्वात आनंद दिवस म्हणजे ज्या दिवशी त्यांना पाणी मिळालं तो सर्वात आनंदी दिवस आहे.
एक आमदार म्हणून आणि एक या कराड उत्तरचा मुलगा म्हणून दादांनी त्यांना 4-4थ्या महिन्यात पाणी काढून दिलं, म्हणून दादांना आज पाणीदार आमदार म्हणते. ही धमक फक्त आदरणीय दादांच्या मध्ये आहे. आम्ही निर्णय घेतला कारण काम करायची प्रचंड ताकद या माणसामध्ये आहे, उमदं नेतृत्व आहे, काळानुसार बदलणारं नेतृत्व आहे. ह्यांच्या मागं फळी काम करणारी पॉझिटिव्ह एनर्जी खूप असणारे ही लोक आहेत. ही कारखान्याचे जे कामगार आहेत त्या कामगारांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही आता प्रचार कोणाचाही करा, तुम्हाला कामावरून कोण काढणार नाही. मनोज दादा एवढा बारका नाही, एवढा हलका काळजाचा नाही की स्टेटस ठेवला म्हणून कामावरून काढेल. कारण कारखाना दादांच्याकडे येणार आहे, परत तुम्हाला दादांचाच प्रचार करायचा आहे सगळ्याच. दादा मला सांगत होते, एवढा कारखाना जर माझा ऊसाच्या पट्ट्यात असता आणि एवढ्या रिकव्हरीचा जर तुम्ही मला ऊस दिला तर 35 ते 36 रुपये दर द्यायला मला काहीच हरकत नाही. तिकडे म्हणून मी 3000 3550 रुपये दर देतो या, इथं 35-36 रुपये दर द्यायला मला काहीच अडचण नाही. एवढा जर दर पाहिजे असला तर आपल्याला दादांच्या हातात कारखाना द्यायला पाहिजे. आपलं शेअर्स जर ट्रान्सफर करायचं असलं तर आपल्या दादाच्या हातात कारखाना द्यायला पाहिजे. कारखान्याच्या काम करायला जर परमनंट व्हायचं असलं तर आपल्याला दादाच्या हातात कारखाना द्यायला पाहिजे. ह्या अनेक गोष्टी आहेत की दादांच्या हातात कारखाना दिल्यावर होणार आहेत, म्हणून हा कारखाना मनोज दादांच्या हातात जाणार आहे. आज मी महिना झाला प्रचारामध्ये आहे, दादांच्या बरोबर फिरतोय. घाटावरचं खूप वातावरण चांगलं आहे. 4,500 ते 5,000 मतांना कारखाना दादा जिंकणार आहेत, तुम्हाला आज सांगतो. कुणी काही म्हणू दे, कारण सर्वसामान्य जनता ही दादांच्या बरोबर आहे. पुढारी कुटुंब असू दे, पुढाऱ्याच्या मागं आता मतं राहिली नाही, ती सर्वसामान्य माणसं पुढारी झाली ती. आता काळ खूप बदलला आहे आता. त्यामुळे येणारं इलेक्शन दादांच्या त्या छत्री या चिन्हावरती आपण मतदान देऊन प्रचंड मतांनी विजय करावा एवढी मी या निमित्ताने विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांशी बोलतायत रहिमतपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेचे नियोजन मंडळाचे सदस्य सन्माननीय वासुदेव काका माने बोलतायत. एकदा हात वरती करूया आणि.